जत विधानसभा क्रमांक 288 या मतदारसंघात जतचे लाडके कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद द्यावे याकरता सिंदूर भाजपाच्या वतीनं 288 दिव्यांचे जागृत मारुतीरायाच्या चरणी प्रज्वलन करून मारुतीरायाला साकडे घालण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या प्रचाराचा शुभारंभ जत 288 विधानसभा मतदारसंघापासून सुरू केला आणि हे सुरू करत असताना त्यांनी सिंदूर या गावचा प्राधान्यानं उल्लेख करत एक वेगळेपण दाखवलं. पण असं असताना गल्ली दिल्लीपर्यंत सर्व सत्ता भाजपाची आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जत तालुक्याला आत्तापर्यंत मंत्रिपद न मिळाल्यानं यावेळी ते मिळेल यासाठी जत तालुका उत्साही झाला होता. पण पहिल्या मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये गोपीचंद पडळकर यांचे नाव आल्यानं समस्त जत तालुका अतिशय नाराज झाला असून अशा कर्तव्यदक्ष आमदाराला मंत्रिपद देणं हे अतिशय गरजेचं असल्याची चर्चा समस्त जत तालुक्यातून होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सिंदूर गावचे भाजपची काही मंडळी, यामध्ये सिंदूर सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन माननीय श्री राजू हिप्परगी, माननीय श्री राजू लकाब शेट्टी, माननीय श्री सुरेशदादा मुडशी यांच्यासह सिंदूरच्या अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांनी सिंदूर इथं असणाऱ्या जागृत मारुतीरायाच्या चरणी आपल्या लाडक्या नेत्याला मंत्रिपद जरी मिळत नसेल तरी कमीत कमी तहानलेल्यांना जत तालुक्याची तहान भागवण्याकरता कृष्णा खोऱ्याचे महामंडळाचे अध्यक्षपद तरी देऊन जतचा मान राखावा अशी मारुतीरायाच्या चरणी 288 दिवे लावून नतमस्तक होऊन आपले साकडे मारुतीरायाच्या चरणी घातले. कमीत कमी मारुतीरायांनी तरी ही सद्बुद्धी वरिष्ठ भाजपा नेत्यांपर्यंत पोहोचवून आमचे मनोगत मांडावे आणि जतकरांची तहान एकदा भागवावी असं सिंदूर येथील या नेत्यांनी उदयवार्ता न्यूजचे अतुल कुलकर्णी यांच्याशी बोलताना सांगितलंय.
गोपीचंद पडळकर साहेबांना आमच्या सिंदूर गावच्या वतीनं एक आहे महाराष्ट्र राज्यामध्ये 288 जे मतदारसंघ आहे, शेवटचा आमचे नंबर आहे, त्यासाठी प्रचारला सिंदूरला आलं होती. त्यावेळीसुद्धा आमच्या मारुती देवाचं नाव घेऊन आमच्या सिंदूरचे मारुती देवा एवढा आहे आणि तुम्ही 100% निवडून येते म्हणून आम्ही जाहीर भाषण करून सांगितलं होतं. आणि आत्तासुद्धा ह्या मारुती मंदिरामध्ये 288 म्हणल्यावर 288 दिवं मारुती देवाचं समोर लावून सन्मान्य जी गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रीपद मिळावं म्हणून आम्ही मारुती देवाला सिंदूरगावच्या वतीनं विनंती करतो. ते माझे नाव आहे राजू सत्याप्पा हिप्परगी आणि सिंदूरगावच्या वतीनं मी सिंदूरच्या माजी सोसायटीचे चेअरमन आहे. आणि त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या 2024च्या विधानसभेचे शुभारंभ जत तालुकामध्ये केलेला आहे. आणि त्या सभेमध्ये सांगितलं की तुम्ही आमदार करून गोपीचंद पडळकर साहेबांना मुंबईला पाठवून द्या, आम्ही त्याला मंत्री करून जतला पाठवून देतो म्हणून सांगितले. आणि जे मंत्रिमंडळ विस्तार झाली त्या मंत्रिमंडळामध्ये पडळकर साहेबांचे नाव घेतलेले नाही. आम्ही सिंदूर गावासह जत तालुकामध्ये विविध जाती, लिंगायत असतील, मुस्लिम असतील, मागासवर्गीय असतील, ओबीसी असतील, सर्व ज्या समाज बांधव आणि धनगर असतील, सगळ्यांनी मिळून एक 60-70 वर्ष झाले जत तालुक्याला मंत्रिपद कुणीही दिलेले नाही. आणि जत तालुका शेवट 288 असल्यामुळे जत तालुक्याला मंत्री करून जतला पाठवून देतो म्हणून फडणवीस साहेबांनी शब्द दिल्यावर, भाषण केल्यावर तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवून भरघोस मताने गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून मुंबईला पाठवले. पण पहिला जी काही मंत्रिमंडळ विस्तार झाली, जे काही दिल्लीचे असतील, महाराष्ट्र राज्याचे असतील, जे जे काही ज्येष्ठ नेते भाजपाचे वरिष्ठांचे काय तर निर्णय असतील ते झाला असेल. आता फक्त सांगली जिल्ह्यासाठी एकच मंत्रिपद राहिलेले आहे, ते कुणाला द्यायचे आहे ते सरकारचं आणि दिल्लीचं जे काय आहे ते त्यांनी निर्णय घ्यावा आणि काहीतरी करून आमचे जत तालुक्याला शेवटी मंत्रिपद न दिलं तरी चालेल. फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती करतो, कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपद तरी पडळकर साहेबांना द्यावं असं मी सिंदूरगावच्या वतीनं किंवा तालुक्याच्या वतीनं भाजप वरिष्ठांना, मुख्यमंत्र्यांना आम्ही हात जोडून विनंती करतो. कारण एक तुम्हाला सांगतो, गेल्या वेळी 5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला आमचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही कोल्हापूरला दिलं होतं आणि सांगली जिल्ह्यामध्ये भाजपला आता चांगले दिवस आलेले आहे. चांगले दिवस आले म्हणल्यावर तुम्ही मागं पुढं बघून भाजपला नुकसान करण्याचे काम तुम्ही करू नका. भाजपचा मुंबईपासून दिल्लीपर्यंत सर्व नेत्यांना आम्ही सिंदूरगावच्या वतीनं विनंती करून सांगतो, तुम्हाला जर मंत्रिपद द्यायचं जरी नाही झालं तरी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्ष पद तरी पडळकर साहेबांना द्या. ह्याचे कारण असं आहे की जत तालुकामध्ये वंचित राहिलेल्या सर्व पाणी पुरवठा, पाणी योजना पडळकर साहेबांनी पूर्ण करते म्हणून त्याला तुम्ही साथ द्या आणि कृष्णा खोरे महामंडळाचा अध्यक्षपद तर तुम्ही शेवटी द्या, एवढं मी बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण सिंदूरगावी येथे आलेलो आहोत. सिंदूरगावचे कट्टर समर्थक गोपीचंद पडळकर साहेबांचे निष्ठावान BJPचे कार्यकर्ते माननीय राजू लकाब शेट्टी यांनी सिंदूर येथे असणाऱ्या जागृत हनुमंतरायाच्या चरणी 288 म्हणजे जतचा विधानसभा मतदारसंघ क्रमांक 288 असून तेवढे दिवे मारुतीरायाच्या चरणी लावून आपल्या लाडक्या नेत्याला मंत्रिपद द्यावे यासाठी मारुतीराया चरणी प्रार्थना केलेली आहे. मला सांगा, हे तुम्हाला कसं काय सुचलं?
ते काय पहिला सांगून गेले ते साहेब, फडणवीस साहेब. आता काय दिले नाही म्हणतात. अजून एक राहिलेलं तर आहे आता, ते द्यायलाच पाहिजे साहेबांना.
म्हणजे कशासाठी पडळकर साहेबांना मंत्रिपद तुम्हाला आग्रह, तुम्ही हट्ट एवढा का धरलेला आहे?
ते ते काम करते म्हणताना ते पडळकर साहेबाला मंत्रिपद मागायला लागले तो.
अच्छा.